बातमी आता सहकारी बँकांच्या मोर्चाची आहे. सहकारी बँकांना चलन पुरवठा पुन्हा व्यवस्थित सुरू करण्याबाबत आरबीआय गंभीर नाही असा आरोप करत पुण्यातल्या जिल्हा सहकारी बँक असोसिएशननं आज एक मोर्चा काढला. सहकारी बँकांना मोठ्या प्रमाणावर चलन तुटवड्याला तोंड द्यावं लागतंय, त्यामुळे ग्राहकांना कोणतीही सेवा पुरवणं अशक्य झालंय. एका बाजूला राष्ट्रीय बँका आणि त्यांच्या ग्राहकांना सांभाळणाऱ्या आरबीआयनं सहकारी बँका आणि त्यांच्या ग्राहकांना वाऱ्यावर सोडलंय. त्याच वेळेस पुणे शहर आणि जिल्ह्यातल्या जवळपास सत्त्याण्णव सहकारी बँकांचे संचालक आणि कर्मचारी त्यामुळेच या मोर्चामध्ये सहभागी झाले.
नॅशनल बँका किंवा स व्यापारी बँका यांना ज्याप्रमाणे लायसन्स दिलेले आहे त्या धर्तीवर सहकारी बँकांना लायसन्स दिलेले आहे. त्यांच्या ग्राहकांना, त्यांच्या ठेवीदारांना त्यांचं हित जपणं हे सरकारचं जसं रिझर्व्ह बँकेचं कर्तव्य आहे, तसं आमच्याकडचे ग्राहक हे सुद्धा ठेवीदारच आहेत, त्यांचं हित जपणं ही जबाबदारी सुद्धा रिझर्व्ह बँकेची आहे. आमचा सेवक दिवसभर त्या ग्राहकाचं समाधान करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यातनं वादावादी निर्माण होते आणि शेवटी त्या ग्राहकाचा गैरसमज बँकांबद्दल व्हायला लागलेला आहे की नॅशनल बँकेत पैसे मिळतात, सहकारी बँकेत पैसे मिळत नाही. तर या प्रश्नावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत.